जिल्हा परिषदेची पंचसमिती उड्रांतमाळी सुरू होते महिलांडे उभे आहेत अजून सुनीता बोराडे अजूनही काय महिला आहेत कसं पाहता तुम्ही आता अजून तो दोन अजून दोन महिने तरी ह्या सगळ्या निवडणुकीला वेळ आहे कोण कोणत्या पक्षात न उभं राहतंय आणि कोण अपक्ष असेल किंवा तो ठीक आहे तो बाजूचा विषय आपल्याला पक्षाबद्दल काही चर्चा करायची नाही पण हे दोन उमेदवार आहे काय चित्र आहे या उमेदवारांकडे पाहून लोकांमध्ये चर्चा सुरू काय आहे आज मी आता पाहतोय समाजामध्ये एक तो घराणेशाही आणि घराणेशाहीला न देता दुसरे उमेदवार असे दोन पद्धतीचे प्रवाह आज सध्या चालू आहेत आता त्याच्यातूनही कोण तक आहेत ते आता पुढचं इलेक्शनचं पार्ट आहे परंतु आता लोकांनी पण विचार केला पाहिजे की किती वेळा कोणाकोणाला संधी द्यायची बरं संधी दिल्यानंतर त्यांचा आउटपुट काय आपल्याला निघालेला आहे आपण जर आपल्या एखाद्या व्यवसाय करत असेल तर व्यवसायामध्ये आपण प्रगती करतो की अधोगती करतो जर आपल्याला कळालं की आपल्याला इथं काही हे होत नाही तर आपण तो चेंज करतो त्या पद्धतीत आपल्या एखाद्या शेतामध्ये एखाद्याने जर काही बी टाकलं ना भाऊ ते जर चांगलं आलं नाही ना तर आपण लगेच बी चेंज करतो करतो अगदी त्या पद्धतीने जर भागाचा विकास करायचा असेल तर आपण प्रतिनिधित्व चांगलं दिलं पाहिजे आणि पळणारा पळणारं प्रतिनिधित्व दिलं पाहिजे लोकांसाठी पळणारं दिलं पाहिजे का तो स्वतःसाठी नाही सुनीता बोराडेंना लोकांनी का प्रस पसंती द्यावी सुनीता बोराडे ह्या गेल्या पाच ते सात वर्षापासून भाऊ मी पाहतोय म्हणजे को कोरोना काळामध्ये मी सुद्धा चाकण सोडून ज्युन्नरमध्ये स्थायिक झालो तेव्हापासून मी सुनीता बोराडेचं नाव चर्चेला प्रत्येकाच्या आहे की भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून आज त्या प्रत्येकाच्या घरी फिरतायत म्हणजे गेली पाच वर्षापासून फिरतात मग एखाद्याला जर राजकारणच नुसतं करायचं असतं तर एवढं पाच वर्ष कोणी थांबत नाही भाऊ ज्याला विकास करायचा आहे ज्याला आपल्या माणसांची कदर आहे तोच माणूस असं करू शकतो हा ज्याच्याकडं पैसा पडू नये ना तो काही गाड्या घेऊन फिरल ना पण आपलं कुटुंब एकदम म्हणजे काही एवढं मोठं कुटुंब नाही त्यांचं की असे गडगंज अशी संपत्ती नाही आहे ना त्यांच्याकडं पण आपल्या ब आपल्या भागातली माणसं आपले नातेवाईक असतील आपल्या भागातले सर्व परिवार असतील यांच्या सुखदुःखात जाण्याचं काम गेल्या पाच वर्ष सुनीता ताई बोराड अगदी मनापासून केलेलं आहे आणि हे आम्ही सध्या पाहिले आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेले तसंच ते माई लांडे आहेत ते पण तेच म्हणत आहेत की मी सुद्धा जनतेमध्ये फिरते मी मागाशी तुम्हाला तेच सांगितलं की जे कोणी असतील त्यांचं आउटपुट मागचा बॅकलॉग तर पाह पाहा ना बॅकलॉग ना तुम्ही त्यांचं काय आलेलं आहे त्यांचं आउटपुट काय निघालं आहे त्यांच्या घरात पदं होती ना मग पदं पण ते प्रत्येक गावाला त्यांनी असं लाईनी सांगावं की हडसरसाठी हा निधी मी पाठपुराव्याने आणलेला आहे हे हे रस्त्याचं काम मी केलेलं आहे किंवा ह्या है ह्या लोकांचं ही अशाशी मदत मी केले विकासाच्या कामावर बोलावं हां कोणाच्या कुठं काही दुसरे काही उद असल केलेलं म्हणजे एखाद्याच्या हॉस्पिटलचं असेल कुठं बनकर फाट्याचे पैसे असेल बायचं याच्यापेक्षा जिल्हा परिषद सदस्यांनी आपल्या अंतर्गत ज्या काही जिल्हा परिषदेच्या याच्यात ज्या आपल्या कामं असतात त्या कामांवरती नक्कीच त्यांनी बोलावं याच्यामध्ये मला वाटत नाहीत की त्यांनी पुरेपूर असं योगदान दिलं आहे आणि कामं केलेत नाही तर हा गट मागं राहिलाच ना हे जिल्हा परिषद सदस्यांनी जी कामं विधायक कामं करायला पाहिजेत त्यांच्या अंडर गाव लेवलची जी कामं आहेत ती कामं ती झालेलीच नाहीत त्याच्यामुळं मागास आहेच ना थेट निधी येतो जिल्हा परिषदेला जिल्हा परिषद सदस्यांनी त्याचा पाठपुरावा करायचा आहे आणि गावांना तो, तो निधी आणून ती कामं करायची आहेत पण पाठपुरावा होताना दिसत नाही ना दिस मग रस्त्यामुळं आता नवीन व्यक्तीला म्हणजे सुनीता बोर्ड संधी देईल का का देऊ नये लोकांनी किती दिवस लोकांनी असं थांबायचं आपण मी मगाशी जसं म्हटलं तर एखादं पीक आपण टाकतो आणि त्याचं जर उत्पाद उत्पादन जर चांगलं झालं नाही तर आपण बदलतो ना मग का बदलू नाही लोकांनी जनता बदलेल असं वाटतं जनता बदलेल ना बदले देवराम लांडे पॉवरफुल व्यक्तिमत्व आहे पायचा पाणी भरपूर आहे जनतेशी नाळ आहे जनतेशी नाळ आहे पावरफुल आहेत पैसा आहे परंतु जनतेच्या सुखदुःखात जाण्यापेक्षा जनतेची जी त्यांना कामं करायच्यात ती कामं तर झालेली नाहीत ना नुसतं सुखदुखात येऊन काय आहे कुणाच्या आज आम्ही पण सुखदुःखात जातो पण जी कामं विधायक कामं व्हायला पाहिजेत जी, जी कामं ह्या गटाची व्हायला पाहिजेत तीच झालेली नाही आहेत भाऊ